शिवसेना भिवंडी ग्रामीणचे भगवे अामदार शांताराम मोरे यांच्या प्रयत्नांनी मंजूर विविध रस्त्यांचे भूमिपूजन उद्घाटन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. तर चला जाऊया भिवंडी तालुक्यातील जिल्हा परिषद मोहंडुळ गटामध्ये. मोहंडुळ गटाच्या जिल्हा परिषदेच्या विद्यमान सदस्या सौ दीपाली पाटील तसेच पंचायत समितीचे सदस्य सौ शिल्पा मेंगाळ व पंचायत समिती सदस्य श्याम आगिवले यांच्या सतत पाठपुराव्याने देवचोले अंतर्गत रस्ता, सागाव अंतर्गत रस्ता, एकसाल अंतर्गत रस्ता, कुसापूर एकसाल ब्रिज, वापे सागाव रस्ता, मंदे बीजपाडा रस्ता, पाछापूर जांभूळपाडा रस्ता, जांभिवली उंबरखांड नेवाडे रस्ता, नेवाडे बस स्टॉप रस्ता, केल्ले गाव अंतर्गत रस्ता, गोंदाडे गाव अंतर्गत रस्ता, बासे गाव अंतर्गत रस्ता, सिरोळे पाछापूर रस्ता, महाप रस्ता अशा विविध रस्त्यांचे भिवंडी ग्रामीणचे कार्यसम्राट अामदार शांताराम मोरे यांच्या प्रयत्नांनी तसेच शिवसेनेचे ठाणे जिल्हा प्रमुख प्रकाशजी पटेल यांच्या मार्गदर्शनाखाली व जिल्हा परिषदेचे विद्यमान सदस्य सौ दीपाली पाटील, शिल्पा मेंगाळ सदस्य पंचायत समिती भिवंडी व श्याम आगुले यांच्या सतत पाठपुराव्याने या विकास कामांचे भूमिपूजन उद्घाटन करण्यात आले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती अनंता पाटील, त्याचबरोबर शिवसेनेचे डॅशिंग उपतालुका प्रमुख शशिकांत गोतारणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक विलास पाटील समवेत शिवसेना शाखा प्रमुख डॅशिंग व्यक्तिमत्व संजय वारगडे यांनी या कार्यक्रमाला आपली विशेष अशी उपस्थिती दर्शवली. उपस्थित सर्व शिवसैनिक कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या समवेत विविध रस्त्यांचे भूमिपूजन उद्घाटन करण्यात आले. यावेळी जयदास मते, सुनील लोणे यांची देखील विशेष उपस्थिती होती. शिवसेनेच्या या ग्रामीण भागातील विकास कामांच्या दृष्टीने गावातील ग्रामस्थांनी शिवसेनेचे आभार मानले व अशाच प्रकारचे कार्य पुढे देखील चालू राहावे असे आश्वासन यावेळी व्यक्त केले. तसेच अामदार शांताराम मोरे यांनी यावेळी अनेक विकास कामे ही झपाट्याने होत असून भविष्यात देखील अनेक विकास कामे ही अत्यंत जलद मार्गाने होतील अशी ग्वाही यावेळी उपस्थित शिवसैनिक कार्यकर्ते पदाधिकारी व ग्रामस्थांना दिली आहे. तर चला पाहूया यावेळी घेतलेली काही जिल्हा परिषद गटामध्ये मोंडुळ विभागात अनेक विविध रस्त्यांचे भूमिपूजन उद्घाटन करण्यात आले. यावेळी घेतलेले काही क्षणचित्र व आपले मनोगत व्यक्त करताना पाहूया काय म्हणाले शिवसेनेचे भगवे अामदार शांताराम मोरे. त्यात काय सांगाल, मंदे गावाचा विकास आहे आणि आपल्या तालुक्याच्या विकासाबद्दल काय सांगाल?
मागच्या पावसाळ्यामध्ये ह्या रस्त्याची किंबहुना ह्या परिसरातील शाळेतली मुलं या रस्त्यावर येत जात असताना काही बरेचसे मीडियानी हा जो विषय आहे हा उचलून धरला होता आणि आमचे पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे आम्ही ही व्यथा मांडली आणि त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी चाळीस लाखाचा निधी आज मंजूर झालेला आहे. म्हणजे मैंदे ते बीजपाडा हा रस्ता आणि मैंदे येथे आपला मंदिर आहे येथे समाज हॉलचं आपण आमदार फंडातून त्यांना या ठिकाणी आवश्यकता होती करणं, कारण गाव तिथे मंदिर आणि मंदिर असलं की सुशोभीकरण असलं पाहिजेत. मंदिरामध्ये सर्व गावचे लोक येतात दर्शनासाठी आणि त्यांना सो सोयीचं होईल याच्याकरता ते मंदिराच्या समोर समाज म्हणजे हॉल आणि बऱ्याचशा गावामध्ये रस्त्याचे उद्घाटन, पे पेवर ब्लॉक असे आता दुपारपासून आम्ही त्या उद्घाटनाचा कार्यक्रम करत आता महिन्यापर्यंत आलेला आहे. आणि महिन्यापासून आता परत उंबरखांड, नेवाडा असं माप असे दोन तीन ठिकाणी अजून उद्घाटन करायचे.
उंबरखांनेवाडे
या गटातील जिल्हा परिषद सदस्य दीपाली पाटील, अनंतदादा पाटील आणि गोतारे साहेब जेव्हा या गटामध्ये फिरत होते तेव्हा मतं मागत असताना ते हेच म्हणजे विकास कामं ह्याच मुद्द्यावर ते मतं मागत होते आणि त्या मतांचा सार्थक झाला असं मला वाटतं. कारण पुढील पंचवार्षिक याच्यामध्ये पुन्हा त्यांना एवढा म्हणजे बोलायची उणीव राहणार नाही याची मी ग्वाही देतो. आणि या जेवढे या गटामध्ये किंवा माझ्या भिवंडी ग्रामीणमध्ये बरेचसे अजून कामाचे उद्घाटन करत आहेत. आता पंचवीस पंधरा या हेडखाली बरीचशी पन्नास साठ कामं मंजूर आहेत, तेही त्याचं उद्घाटन करायचं आहे.
पाच पाच कोटीचा निधी भेंडी.
पाच कोटी जेव्हा ग्रामविकास दादा भुसे यांच्याकडून आपल्याला नेहमी रेग्युलर दोन कोटी निधी मिळतो, तर यावेळेस मला त्यांनी पाच कोटी रुपये निधी दिला आणि तोही अर्धा वाडा आणि अर्धा भिवंडी याच्यामध्ये डिवाईड करून बऱ्यापैकी या मतदारसंघामध्ये कामं होतील. आणि सन्माननीय पालकमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आहेतच, पुढच्या बजेटला बरेचसे आता अजून जी राहिलेली गावं आहेत त्या गावामध्ये कामं घेऊन त्यांचाही विकास करण्याचा अवलंबिला आहे.
ओके.
या ठिकाणी प्रलंबित कामं राहिलेली होती, ती आज पूर्ण करण्याचा आमच्या या विभागातील सर्व लहान थोर कार्यकर्ते, या गावातील नानू मोरेसारखे अनेक कार्यकर्ते या परिसरातून आम्ही आमदार साहेबांकडे जाऊन आणि या कामांचा पाठपुरावा करून शिंदे साहेबांपर्यंत त्यांनी पोहोचवण्याचं काम केलं. आणि या ठिकाणी आज जे सुरुवातीला आम्ही उद्घाटन केलं, ज्या कुसापूर मोरणी गावचं जवळजवळ चाळीस वर्ष जसं ब्रिटिशकालीन असा समजायचा असा तो ब्रिज झालेला, तो आज ह्या वेळेला त्याचं भूमिपूजन झालेलं आहे. त्याचबरोबर एकसाळ गावी आणि सागाव गावी अंतर्गत जे रस्ते होते तसे देवचोळा गावचा हे अंतर्गत रस्ते बऱ्याच वर्षापासून जरुरीचे होतं. आणि जे कुसापूर जो पूल आता होत आहे त्या पुलावरून शंभर विद्यार्थी जवळजवळ सागाव हायस्कूलमध्ये जात असतात आणि तिथे जात असताना मला वाटतं आहे की चार पाच किलोमीटर फेऱ्याने विद्यार्थी जात होते आणि त्यांचा हा प्रश्न आज जाण्या येण्याचा मिटणार आहे. तरी या विभागातील सर्व प्रत्येक गावच्या कार्यकर्त्यांनी हिरारीने भाग घेऊन आम्ही या स्थानिक आमदार शांतारामजी मोरे साहेब यांच्याकडे जाऊन आणि त्याचा खरोखरच मोरे साहेबांनी देखील चांगला पाठपुरावा करून आज शिंदे साहेब हे एक बांधकाम मंत्री आहेत आणि त्यांच्यापर्यंत पोचून ही कामं आज पुरी करण्याचं या वर्षामध्ये पूर्ण होतील अशी मला खात्री आहे. एवढेच बोलून या ठिकाणी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
वेळाची काय सांगाल नेमकं काय काय मार्ग या ठिकाणी जे विकास कामे होती ती प्रलंबित होती आणि कोणकोणत्या विकास कामांना आपण मार्गी लावलेले आहेत?
ह्या मोहंडुळ जिल्हा परिषद गटामध्ये दुपारपासनं ह्या कामांचं भूमिपूजनाचा सपाटा या चालू आहे आणि आपण पाहतात सुरुवातीला आम्ही वाफ्यामध्ये ह्या जिल्हा परिषदच्या जिल्हा परिषद सदस्य दीपाली पाटील आणि त्यांच्या जिल्हा परिषदमार्फत जो हेड आहे आणि आपले भिवंडी ग्रामीणचे सन्माननीय आमदार, आपण पाहतात की गेली चार वर्ष ह्या भिवंडी ग्रामीण मतदारसंघामध्ये जो विकास खुंटला होता तो सोडवण्याचा प्रयत्न गाव तिथे आमचा आमदार फंड असो, पंचवीस पंधराचा हेड असो, तीस चोपन्नचा हेड असो, आता तीस चोपन्नचा हेड जिल्हा परिषदला वर्ग केला आहे किंवा डोंगरी विकास असो, ज्याचा हेड आहे पन्नास चोपन्न असो, शहापूर आदिवासी विकास ठक्करबापा असो, सगळ्या योजनेचा पाठपुरावा करून आणि या भिवंडी ग्रामीणमधल्या आणि या जिल्हा परिषद गटातल्या कार्यकर्त्यांची फार मागणी होती. आम्ही या मतदारसंघामध्ये फिरत असताना हा दुर्गम मतदारसंघ, फार रस्त्यांची आवश्यकता आणि ह्या ग्रामपंचायत सक्षम नसल्यामुळे यांना स्वतःचं उत्पन्न कमी असल्यामुळे बाहेरच्याच निधीवर अवलंबून राहावं लागतो. मग त्यामार्फत आमदार निधी असो, इवन जिल्हा परिषदच्या फंडामधून आता आपल्या जिल्हा परिषद सदस्य आहेत त्या माध्यमातून सकाळी वाफ्यामध्ये अंतर्गत रस्ता, वाफा सागाव रस्ता, मोरणी आणि कुसापूरमध्ये आणि एकसालमध्ये जाणारा हा ब्रिजचा बऱ्याच वर्षाचा प्रश्न प्रलंबित प्रश्न होता. आम्ही त्याचा पाठपुरावा केला. दादा नेहमीच यायचे का हा रस्त्यावर जाणे येण्याचा फार मोठा प्रश्न आहे, मुलांना त्या विद्यार्थ्यांना जावं लागतं, तोही एक कोटीचा ब्रिज मंजूर केला.
आणि हाही सांग.
एकसाल गावामध्ये अंतर्गत रस्ते, देवचोला, सागाव आणि हा तर आपल्याला माहित आहे तिथं पालकमंत्र्यांनी स्वतः अध्यक्ष महोदय मॅडमनी आणि सगळ्यांनी व्हिजिट केली होती की हा बीजपाड्याचा रस्त्याचा आणि पाण्याचा प्रश्न फार भयानक होता का ते विद्यार्थ्यांना ये जाणार.
तर त्याचा तात्काळ पालकमंत्र्यांनी त्यावेळीच दखल घेतली होती आणि त्या दखलीला घेऊन आज त्याचा आपण आमदार साहेबांनी आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपण त्याचं भूमिपूजन करत आहोत. अजूनही महाप मध्ये आणि आपल्या ग्राम पंचायत समिती सदस्य अनिश मेंगाल सरपंच यांच्याही ग्रामपंचायतमध्ये या विवाह आमदार फंडामधून आणि जिल्हा परिषद हेडमधून काही रस्त्याचे कामं C M G S वायमधून रस्ते मंजूर केलेले आहेत, त्याचंही भूमिपूजन आपण आता तिकडे जाणार आहोत.
C M G S.
अशी ही कामं आतापर्यंत आपण या मतदारसंघामध्ये करत आलो आहोत आणि सर्व कार्यकर्त्यांच्या मनामध्ये होतं की आमच्या मतदारसंघामध्ये फार कामांची आवश्यकता आणि त्या पद्धतीने आम्ही आमदार साहेब आणि जिल्हा परिषद सदस्य सन्माननीय पालकमंत्री एकनाथ शिंदे या जिल्ह्याचे पालकमंत्री असल्यामुळे मोठ्या प्रमाणावर निधी आपल्याला या मतदारसंघामध्ये विकास कामाकरता मिळला जातो आणि त्याचा पुरेपूर फायदा या मतदारसंघामध्ये घेतला जातो.
ओके, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून आज आमदार साहेब या ठिकाणी आलेले आहेत. नेमकं आपण काय काय मागण्या केल्या होत्या आमदार साहेब आणि आपण काय विकास करण्याचा प्रयत्न करता या आपल्या गटाचा काय सांगाल?
नमस्कार, मी जिल्हा परिषद सदस्य दीपाली पाटील. माझ्या या आज जिल्हा परिषद गट मोंडुलमध्ये आज जो काही भूमिपूजनचा सोहळा आपण पा आत्तापर्यंत पार पाडला, त्यामध्ये जी झालेली कामं आहेत जिल्हा परिषद गटामधली, त्याच्यामध्ये आमदार साहेबांचा खूप मोठा चांगला वाटा आहे आणि त्यांचा चांगला सहभाग मिळालेला आहे. तसंच ह्या गटातील कामांसाठी मी पुढच्या कामांसाठी चांगल्या चांगले प्रयत्न करणार आहे आणि आपल्या हे आपले शिवसैनिक तसेच आमचे बाबा सासरे माझे अनंत पाटील यांच्या मार्गदर्शनाने मी आज जिल्हा परिषदमधून निवडून आले आणि मी पुढच्या कामांसाठी चांगले प्रयत्न करीन अशी मी
नाही देते, नाही देते.
बोलते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शशिकांतजी, नेमकं काय सांगाल या मोंडुळ गटाचे आपण उपतालुका प्रमुख आहेत, शिवसेनेच्या माध्यमातून आज या ठिकाणी जे भूमिपूजन वगैरे होत आहे काय सांगाल आणि शिवसैनिकांना काय आवाहन कराल आपण?
जिल्हा परिषद गट मोंडुळ या जिल्हा परिषद गटातील निवडणुकीच्या कालावधीमध्ये आम्ही ह्या ग्रामीण भागामध्ये ज्यावेळी प्रचारादरम्यान फिरत होतो त्यावेळी या भागातील रस्त्यांची दुरवस्था बघून आणि या परिसरातील नागरिकांच्या ज्या समस्या आहेत त्यावेळी आम्ही त्या जाणून घेतल्या होत्या. आणि ज्यावेळी आम्ही सत्तेवर येऊ, जिल्हा परिषदमध्ये आम्ही ज्यावेळी सत्ता बसेल त्यावेळी या परिसरातून आपण जे उमेदवार निवडून देणार आहात त्या उमेदवारांच्या माध्यमातून या भागाचा आम्ही विकास करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या भागातील ज्या ज्या समस्या होत्या त्या त्या समस्या सोडवण्यासाठी या परिसरातील नागरिकांच्या माध्यमातून शिवसेनेचे ठाणे जिल्हा प्रमुख आदरणीय प्रकाशजी पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली भिवंडी ग्रामीणचे आमदार शांतारामजी मोरे साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनंतदादा पाटील, संचालक विलास बंधू, जिल्हा परिषद सदस्य पाटील मॅडम या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या मोहंडुळ जिल्हा परिषद गटातील जवळजवळ दहा ते बारा गावातील रस्ते आणि पेवर ब्लॉकचं उद्घाटन या ठिकाणी केलेलं आहे. आणि या ठिकाणी फक्त उद्घाटनच नाही तर ती कामं प्रत्यक्षात लवकरात लवकर कशी पूर्ण होतील या दृष्टीने या विभागातील पदाधिकारी त्यावर लक्ष ठेवतील आणि या भागातील आणखी ज्या काही समस्या असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करतील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
मी एक एक कृषी वा असलेले हे मैंदे गाव आणि त्या मैंद्या गावामध्ये आज तुम्ही माझ्या शिवसेनेच्या तर्फे आणि ह्या कार्यकर्त्यांच्या मार्फत आज आम्हाला तो दिलासा दिला आहे आणि आम्हाला जी उत्सुकता वाढवली त्याच्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचे पूर्ण मनपूर्वक आभार मानतो. बस, माझ्या दोन शब्द मी संपवतो.
उपस्थित शिवसेनेचे भिवंडी ग्रामीणचे आमदार शांतारामजी मोरे साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती अनंतदादा पाटील, जिल्हा परिषद सदस्य दीपाली पाटील मॅडम, पंचायत समिती सदस्य मेंगाळ श्याम आघिवले, या विभागातील विभाग प्रमुख जयदास मते, माझ्यासोबत असलेले माझे सहकारी वडवली ग्रामचे सरपंच अरुणजी वारगडे, संजय वारगडे, गोंदली दादा आणि सर्व उपस्थित ग्रामस्थ. जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये या गटाची जबाबदारी ज्यावेळी तालुका प्रमुखांनी आमच्यावर टाकली आणि या विभागामध्ये फिरत असताना मला सांगायला अभिमान वाटेल की जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये आमचा गट हा बोरिवली गटामध्ये असायचा आणि या वेळेला मोहंडुळ गट आणि त्यामध्ये वडवली हा एक गाव, वडवली कासना खानिवली या गावांचा त्यामध्ये समावेश करण्यात आला. त्यामुळे या परिसरातील शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा आमचा तेवढासा संपर्क नव्हता, परंतु पहिल्याच मीटिंगमध्ये या विभागाचे विभाग प्रमुख जयदास मते आणि त्यांचे बंधू मते यांच्याशी माझा संपर्क झाला आणि खरोखरच कार्यकर्ता कसा असावा, निवडणुका जिंकायच्या असतील तर ते का त्या निवडणुका जिंकण्यासाठी कार्यकर्ता कसा असावा, तर त्याच्यामध्ये जयदास मते या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये विजयी करण्यामध्ये त्याचा सिंहाचा वाटा आहे. कारण तो रात्री माझ्यासोबत संपूर्ण निवडणुकीच्या प्रचारामध्ये रात्री दोन ते तीन वाजेपर्यंत असायचा आणि त्याचं एकच म्हणणं होतं की साहेब, या विभागातील ज्या समस्या आहेत त्या समस्या सोडवण्यासाठी आपण प्रयत्न करा, कारण यापूर्वीच्या आमदारांनी या ग्रामीण भागातील अनेक समस्या प्रलंबित राहिलेल्या आहेत आणि शिवसेनेचे आमदार आहेत, त्यांच्या माध्यमातून या भागातील विकास करण्यासाठी मी या परिसरातील ज्या समस्या आहेत त्या तुमच्यापर्यंत मी मांडण्याचा प्रयत्न करेन. आणि खरोखरच जयदास मते बरेच दिवस तो नाराज होता की माझ्या गावचा रस्ता होत नाही. पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आमदार साहेबांना सांगून विलास बंधूंना आम्ही बरेचशे वेळाला विनंती केली. दीपाली पाटील मॅडमला सुद्धा आम्ही सांगितलं की जयदासच्या गावचा रस्ता झाला पाहिजे आणि आज या ठिकाणी त्या रस्त्याचं भूमिपूजन होत आहे. खरोखरच या रस्त्याच्या करण्यामागे या गावातील पदाधिकारी कार्यकर्त्यांची जी मेहनत आहे त्या मेहनतीचं फल आज या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. आणि ज्या काही समस्या राहिल्या असतील त्या टप्प्याटप्प्याने आपण आमदार साहेबांच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून या गावातील ज्या समस्या असतील त्या आपण सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
लोणीजी, काय सांगाल, आज जो मुख्य रस्ता जो आहे त्या रस्त्याचं आज भूमिपूजन होते, खास करून ग्रामस्थांची समस्या ते सुटणार आहे, काय सांगाल?
सर्वप्रथम गेल्या तीन चार वर्षापासून म्हणजे दोन हजार सोळाला आम्ही ग्रामपंचायत निवडणूक लढवली या वार्डातून. त्यावेळेस लोकांच्या समस्या होत्या की आमच्या गावचा रस्ता झाला पाहिजे, परंतु ग्रामपंचायतचा सरपंच किंवा सदस्य यांचे काही मर्यादा असते निधी उपलब्ध करण्यासाठी. मग इथले जयदास मते आणि आम्ही वारंवार आमदार साहेबांना भेटलो, प्रकाश पाटील साहेबांना भेटलो आणि त्यांनी उशिरा का होईना परंतु मागणी पूर्ण केली. सर्वप्रथम मी त्यांना धन्यवाद देतो. केवळ त्यांनी डांबरीकरणाच्या रस्त्यासाठी वीस लाख रुपये देऊनच थांबले नाहीत ते, तर अजून त्यांनी सात लाख रुपये पंचवीस पंधरामधून सुद्धा मंजूर केलेले आहेत. आणि मला वाटतं येत्या महिन्याभरात त्याचंही सर्व प्रक्रिया पूर्ण होईल, टेंडरची प्रक्रिया आणि वर्क ऑर्डरची पूर्ण होईल. अजून एक इथल्या ग्रामस्थांना आनंदाची बातमी सांगेन मी की त्याचंही लवकरच आपण उद्घाटन करणार आहोत. या गावासाठी अजून आपण चाळीस लाख रुपये गावामध्ये आणि बाशे गावामध्ये, बाशे आणि माप हा एकच वार्ड आहे, म्हणजे तुम्हाला एक आनंद वाटायला पाहिजे की आपण आपल्या एका वार्डामध्ये ऐंशी लाख रुपये दुसरे मंजूर करून आणलेले आहेत. बाशाला चाळीस लाख रुपये आणि मापला चाळीस लाख रुपये. त्याचबरोबर आमदारांचं जे आता जे आपल्याला जे सत्तावीस लाख रुपये त्यांनी दिलेत, त्याचबरोबर तुम्हाला कल्पना असेल की आदिवासी वस्तीकडे जो रस्ता मागच्या वर्षी बनवला तोही आपण आमदारांच्या फंडातूनच बनवलेला आहे तीन लाखाचा. म्हणजे आमदारांचं पुरेपूर आपल्या गावाकडे लक्ष आहे, परंतु कार्यकर्ता कसा असावा, जयदास सारखा असावा हे आपल्याला दा सांगितलं. कारण केवळ आमदारांवर अवलंबून चालत नाही किंवा जिल्हा परिषद सदस्यांवर अवलंबून चालत नाही, तर स्थानिक पातळीवरचे जे कार्यकर्ते असतात त्यांनी आमदारांच्या मागे लागलं पाहिजे, जिल्हा परिषद सदस्यांच्या मागे लागलं पाहिजे. आणि आता जे माझे आमचे मार्गदर्शक जे आहेत वालकू पाटील, ते आम्हाला नेहमीच सहकार्य करत असतात. गेल्या पंधरा वीस वर्षामध्ये ते असतील, परशुराम तारमळे असतील, त्यांनी इथे प्रश्न उपस्थित केला. मी कृपया करून सगळ्या इथल्या लोकप्रतिनिधींना, आमदारांना विनंती सांगेन की त्यांचं वाईट वाटून घेऊ नका. ते सरळ बोलणारे माणसं आहेत, कारण त्यांना जो अनुभव आला तो त्यांनी मांडला. परंतु पाटील साहेब, मी स्वतः या ग्रामपंचायतचा सदस्य या नात्याने सांगतो की त्यांनी तर आपल्याला सत्तावीस लाख दिलेत, अजून चाळीस लाख आपल्याला अजूनही आलेले आहेत आणि मार्चपर्यंत त्याचीच पूर्ण प्रक्रिया पूर्ण होईल. म्हणजे आपल्या गावाचा कुठलाही विकास राहील असं मला वाटत नाही. फक्त आमदारांनी आपल्याला सहकार्य केलेले आहे, भविष्यात आपल्याला त्यांना सहकार्य करावं लागेल. क- कसं करावं लागेल ते मी एक एका संघटनेचा प्रतिनिधी असल्यामुळे मी डायरेक्ट बोलू शकत नाही, बरोबर आहे. ते कशा पद्धतीने तुम्ही सहकार्य करायचं ही तुमची जबाबदारी आहे, त्यांची जबाबदारी त्यांनी पूर्णपणे पार पाडलेली आहे. पुन्हा एकदा ग्रामपंचायत सदस्य या नात्याने मी आमदारांना आणि जी इथल्या जिल्हा परिषद सदस्य जे आहेत दीपाली दिलीप पाटील, ग्राम पंचायत समितीचे सदस्य मेंगाळ आणि आमचे मित्र आगिवले यांना सगळ्यांना आणि त्यांच्या शिवसेनेच्या सर्व पुढाऱ्यांना, नेत्यांना धन्यवाद देतो आणि तेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.